नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा प्रकारची उसळची रेसिपी दाखवणार आहे. ती जर तुम्हाला जेवण करायला जरी कंटाळा आला असेल ना तरीसुद्धा तुम्ही अगदी सहज बनवू शकता. खूप काही ह्यामध्ये आपल्याला साहित्य टाकायचं नाही, अगदी कमी साहित्यामध्ये बनणारी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
आजची जी उसळ आपण बनवणार आहोत ती कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये एक ते दीड पळी तेल गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला छान खरपूस अशी फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी फोडणीमध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये वाटलेलं आलं टाकून घ्यायचं आहे. आपण इथे लसणाचा वापर नाही करणार आहोत. त्यानंतर थोडी उभी अशी चिरून घेतलेली मिरची टाकायची आहे. त्याचमध्ये आपण टाकून घेणार आहोत हळद पावडर, अर्धा चमचे हळद पावडर टाकायची आहे. त्याचमध्ये टाकायचं आहे हिंग आणि सर्वात शेवटी ह्यामध्ये जाणार आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला ही जी आपण बनवलेली फोडणी आहे ती छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. काही जण उपवासाला मूग किंवा मुगाची डाळ खातात, तर त्यांच्यासाठी ही तुम्ही ह्या प्रकारे तुम्ही उपवासाला सुद्धा बनवू शकता. त्यानंतर ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कापलेला बटाटा आणि सात ते आठ तास भिजवून घेतलेले hirve mung ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. जेवढं जमेल तेवढं पाणी काढून घ्या फोडणीमध्ये टाकण्याआधी आणि सर्व जे आपलं आता मूग आणि बटाटा आहे तो छान असा फोडणीमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण टमॅटो, कांदा काहीच वापरणार नाही आहोत. खूप चविष्ट अशी ही उसळ बनवून तयार होते. आता ह्यामध्ये मूग शिजतील इतपत पाणी टाकायचं आहे. म्हणजे बघा, मूग चांगले बुडले आहेत इतकं मी पाणी टाकून घेतलं आहे, कारण आपण कुकरला शिट्टी करून घेणार आहोत, त्यामुळे मूग जे आहेत ते खालून करपणार नाही ह्यासाठी पुरेसा असा पाणी ठेवून घ्यायचा आहे. मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकते, मला पाणी थोडं कमी वाटतंय. हे बघा, आणखीन मी थोडा पाणी टाकला आहे आणि कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये आपण मूग जे आहेत ते शिजवून घेणार आहोत. मूग भिजवलेले आहेत त्यामुळे अगदी पटकन शिजले जातात. हे बघा, आता मी तुम्हाला कुकर उघडून दाखवते आहे किती सुंदर अशी मुगाची उसळ बनवून तयार झाली आहे. अगदी कमी वेळामध्ये, अगदी कमी साहित्यामध्ये चविष्ट अशी उसळ बनवून तयार होते. ही उसळ इतकी पातळ झाली पाहिजे तरच ती चविष्ट लागते. हे बघा, कॉन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, छान अशी पातळ उसळ झाली पाहिजे. घट्ट उसळ बनवायची नाही, घट्ट उसळ खायला तितकी छान लागत नाही. अशी थोडी पातळ उसळ खूप छान लागते. तुम्ही ही गरमागरम भाताबरोबर सर्व करू शकता किंवा चपाती भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही हिरव्या मुगाची उसळ त्याबरोबर गरमागरम भात आणि चिंचेचा सार हा एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला चिंचेच्या साराची जर रेसिपी हवी असेल तर ती चॅनलवरती उपलब्ध आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक देईल. एकदम सोपी आणि कोणीही बनवू शकेल अशी वेगळ्या पद्धतीची हिरव्या मुगाची उसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही माझ्या छान छान रेसिपी बघत आहात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.